कृष्णा नदीला आलेल्या पुरात पाण्याच्या प्रचंड प्रवाहाला भेदत सांगलीच्या जलतरणपटूंकडून पोहत जाऊन संगमेश्वर मंदिराचे दर्शन घेण्याची परंपरा यंदा देखील जोपासण्यात आली आहे. पहिल्या श्रावण सोमवारनिमित्त कृष्णाकाठच्या वेगवेगळ्या जलतरण संस्थेचे जलतरणपटू एकत्र येत सांगली ते हरिपूर संगमेश्वर मंदिरापर्यंत पोहत जातात. यंदा देखील हा उपक्रम राबवण्यात आला. सांगलीतल्या सरकारी घाटावरून कृष्णा नदीच्या पात्रात उडा घेत हरिपूर इथल्या कृष्णा वारणा संगमावरील असणाऱ्या संगमेश्वर मंदिरापर्यंत पाच किलोमीटर अंतर अवघ्या पंचेचाळीस मिनिटांमध्ये पार देखील करण्यात आलं. चाळीस जणांचे जमूने एकसंघपणे हा उपक्रम यशस्वी केला. यामध्ये पट्टीचे पोहणाऱ्या तरुणांपासून वृद्ध आणि महिला देखील सहभागी झाल्या होत्या. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून सांगलीकर जलतरणपटूंकडून पहिल्या श्रावण सोमवार निमित्ताने सांगली ते हरिपूरपर्यंत पोहत जाण्याचा उपक्रम राबवण्यात येतो.
मी प्रिया खाडीलकर, कृष्णामाई जलतरण संस्था आणि माई घाट असे सगळे मिळून आम्ही साधारण पन्नास जण गेले पंचवीस चाळीस वर्ष झाली ह्या जेव्हा पूर येतो, श्रावण सोमवारी जर का पाणी असेल तर माई घाट ते हरिपूरच्या पर्यंत येतो आणि ह्या सगळ्यांचा सहभाग असतो, एकमेकाला मदत करतात, एकमेकांच्या सहकार्यामुळेच आम्ही इथे येऊ शकतो, नाहीतर एकट्याने येणं ह्या पाण्यात शक्य नसतं. त्यामुळे सगळ्या सगळे वडील बंधू आमच्याबरोबर असतात म्हणून आम्ही इथपर्यंत येऊ शकतो. सगळ्यांचे आम्ही आभार आभारी आहे. आणि आम्हाला साधारण पंचेचाळीस मिनिटं लागली यायला इथं. आणि वळणं खूप असतात, एकदा डावीकडे मारायला लागतं, एकदा उजवीकडे मारायला लागतं, भोवरा असतो. ह्या सगळ्याचा अनुभव आमचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत असे सगळ्यांना आहे आणि त्यांच्या सहवास सहयोगामुळं आम्ही इथपर्यंत येतो.
वर्षा कुलकर्णी बोलते वर्षा कुलकर्णी बोलते. माझं वय आता सत्तर चालू आहे. पंचवीस वर्ष झाली आम्ही दर श्रावणी सोमवारी आणि पूर आला की दरवर्षी पोहत येतो आणि आम्हाला यात खूप आनंद आहे.
पंचेचाळीस मिनिटं.
अ, पंच स्वामी स्वामी समर्थ घाटावरून पडलो, इथं इथं पंचेचाळीस मिनिटात हरिपूरला आम्ही पोहोचलो आणि हा उपक्रम आम्ही गेली पंचवीस वर्ष झाली करतोय. हो.
सांगली कृष्णामाईच्या समोर स्वामी समर्थ या घाटावरनं गेली अठ्ठावीस वर्ष हा उपक्रम आपण राबवतोय. ह्या उपक्रमामध्ये जवळजवळ शंभर ते दीडशे लोक, महिला, युवक हे सगळे सहभागी असतात आणि जास्त करून जास्त करून सिनियर सिटीजन यामध्ये पोहत असतात आणि आनंद घेतात आणि असाच उपक्रम पुढे राहू दे अशी या संगमेश्वर चरणी प्रार्थना करून इथंच थांबतो. जय हिंद.
रमेश शहा. हा. दरवर्षी जर पूर आलेला असेल तर हरिपूरला आम्ही श्रावणी सोमवारी येतोच येतो. फार मोठा ग्रुप आहे, महिला असतात, मुलं आहेत, माझ्यासारखे वयोवृद्ध सुद्धा लोक त्यात आहेत. या सर्वांना आम्हाला खूप आनंद वाटतो आणि आम्ही इथे येतो.